छत्रपती संभाजीनगर सिडको N6 येथील महापालिकेच्या जागेवरती खासगी शाळा सुरू असून या शाळेची इमारत जीर्ण झाली आहे. यामुळे ही इमारत विद्यार्थ्यांना बसण्यासाठी योग्य नसल्याने ती तात्काळ रिकामी करून घेण्याची कारवाई करावी व कार्यवाहीचा अहवाल सादर करावा असे पत्र जिल्हा परिषद शिक्षण अधिकाऱ्यांनी महापालिकेला दिले आहे. मात्र महापालिकेच्या दुर्लक्षामुळे शहरात सिद्धार्थ उद्यानासमोरील दुर्घटनेची पुनरावृत्ती होण्याची भीती जिल्हाध्यक्ष मनीष नरवडे यांनी व्यक्त करत याच धोकादायक इमारतीत विद्यार्थी शिक्षण घेत असून मोठी दुर्घटना घडल्यावरच मनपा कारवाई करणार का असा गंभीर प्रश्न उपस्थित केलाय.
सिडको कार्यालय या ठिकाणी गेल्या वर्षभरापासून सिडको N6 येथील the world school ही सिडको मालकीच्या असलेली शाळा या संदर्भामध्ये तक्रार केली आहे. तक्रारी मागे माझं असं कारण आहे की ही शाळा 1980ला सिडको कार्यालयाने बांधून दिलेली आहे आणि त्यानंतर 1982ला महानगरपालिकेकडे हँडओव्हर केलेली आहे आणि महानगरपालिकेने 2006ला हस्तांतरण सिडकोचं सगळी मालमत्ता महानगरपालिकेकडे 3 मार्च 2006ला हस्तांतरण झालेली आहे आणि महानगरपालिकेने तेव्हापासून सिडकोच्या जेवढ्या मालमत्ता आहे तेवढं भाड्याने देण्याचा सपाटा लावलेला आहे आणि सिडको कार्यालयाची कुठल्याही प्रकारची ते NOC घेत नाही महानगरपालिका आयुक्त आणि बिनधास्तपणे सिडकोच्या मालमत्ता या सर्व भाडेतत्वावर देत आहे. तसंच एक प्रकार त्यांनी the world school संदर्भात केलं आहे. जी महानगरपालिकेची जी शाळा आहे सिडको यांचा भागामधील ती the world school या खाजगी संस्थेला त्यांनी भाडेतत्वावर दिलेली आहे आणि त्याचं बांधकाम हे 1980चं आहे. त्यामुळं ही बिल्डिंग ही पूर्णपणे कमकुवत झालेली आहे. आत्ताच सिद्धार्थ गार्डनचं गेट कोसळून दुर्घटना घडलेली, त्यामध्ये 2 महिला या मृत्युमुखी पडलेल्या आहेत. तशीच घटना ही सिडको यांचा भागामध्ये घडू नये याकरिता मी निवेदन दिलेलं आहे, परंतु सिडको कार्यालयाकडून मला अद्यापर्यंत कुठल्याही कारवाईचं पत्र त्यांनी मला दिलेलं नाही. फक्त दिशाभूल करणारे ते मला पत्र देत आहेत. सिडको कार्यालयाने सिडकोची जी प्रॉपर्टी आहे, सिडको यांचा भागामधील जी शाळा आहे त्याच्यावरती त्या खाजगी संस्थेने लोड बेरिंगच्या बिल्डिंगवरती एक पहिला मजला चढवलेला आहे. त्यामुळं ती बिल्डिंग अतिशय धोकादायक झालेली आहे. सिद्धार्थ गार्डनसारखी घटना या ठिकाणी पुन्हा घडू नये याकरिता मी सिडको कार्यालय असेल, महानगरपालिका कार्यालय असेल, शिक्षण विभाग जिल्हा परिषद असेल यांच्याकडे सातत्याने तक्रारी देऊन पाठपुरावा करतोय की ती इमारत खाली करा, परंतु सिडको कार्यालयाने अद्यापर्यंत ही इमारत खाली केलेली नाही आणि त्याच्यावर कुठलीही कारवाई केली नाही. त्याच्या संदर्भामध्ये महानगरपालिकेसोबत एक पत्रव्यवहार करून सुद्धा काही कारवाई केलेली नाही. आणि जे माझं सिडको कार्यालयाला एवढंच म्हणणं आहे की ही बिल्डिंग जी इमारत आहे ती सिडकोच्या मालकी हक्काची असून त्या ठिकाणी दुर्घटना घडू नये याकरिता आपण कठोर पावले उचलावे, परंतु गजानन साटोडे साहेबांनी या गोष्टीकडे दुर्लक्ष केलेलं आहे. त्यांनी आजपर्यंत कुठली कारवाई केली नाही. त्यामुळे मी आता येत्या 3 ते 4 दिवसामध्ये या सिडको कार्यालयासमोर तीव्र स्वरूपाचं पक्षाच्या वतीने आंदोलन करणार आहे. त्याची सिडको कार्यालयाने दखल घ्यावी आणि तात्काळ सिडकोच्या मालकीची असलेली ही शाळेची इमारत ही तात्काळ खाली न केल्यास तर त्यापेक्षा उग्र स्वरूपाचं आंदोलन सिडको कार्यालयासमोर करू, असा इशारा Republican Party of India Sachin Karad गटाच्या वतीने मी जिल्हाध्यक्ष मनीष नरवडे देत आहे.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. धन्यवाद.